मुसळधार पावसाच्या कहरात देवगावमधील मंदिरात दोन वयोवृद्ध अडकले. सोमवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुरबाड तालुक्यातील देवगाव गावातील धाकलेश्वर मंदिर परिसरात दोन वयोवृद्ध ग्रामस्थ अडकून पडले आहेत. नदीपात्रात पाण्याची भरमसाठ वाढ झाल्याने हे दोघेही मंदिरातच थांबले असून बाहेर पडणे अशक्य झाले आहे. गावकऱ्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ड्रोनच्या सहाय्याने जेवण पोहोचविण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला. अडकून राहिलेल्यांपैकी एकाचे नाव केशव वारगडे असून ते देवगाव गावचे रहिवासी आहेत, तर दुसरे कोरावळे गावचे रहिवासी हरिभक्तपरायण नागो राऊत हे आहेत. दरम्यान, अग्निशमन दल व पोलीस प्रशासन या दोन्ही यंत्रणा अथक परिश्रम घेत असून सुटका कार्य सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने मदतकार्य वाढवण्याची मागणी केली आहे. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.